राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाविकास आघाडीचे उमेदवार मेहबूब शेख यांचा गावभेट दौरा चालू असताना आष्टी तालुक्यातील हिंदू मुस्लिम भेद नष्ट करणारे महान संत शेख मोहम्मद महाराज यांच्या समाधीचे फूल व चादर वाहून घेतले दर्शन. यावेळी वहिरा ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. मेहबूब शेख तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणा देत शेख यांना खांद्यावर घेऊन जल्लोष केला. तसेच यावेळी मेहबूब शेख काय म्हणाले ते पाहूयात. कडा प्रतिनिधी सोपान पगारे.
आदरणीय शरद पवार साहेब यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या युवकाच्यावर विश्वास ठेवून मला आष्टी विधानसभा मतदारसंघाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी दिली. मी वाहिराकरांना विनंती करायला आलोय की आदरणीय पवार साहेबांनी माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला. आपण सगळेजण मला मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला आपल्या सेवेची संधी आपण द्यावी. खरं तर आता आम्ही तुमचे रस्ते बघतोय आणि रस्ते बघितल्याच्या नंतर आमच्या लक्षात येतं की इकडे किती भरभरून विकास झाला. असा विकास गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा झालेला नाही. एवढा जोरात विकास हा तुमच्या भागात झाला आणि तुम्ही धन्य आहेत की इतका विकास सहन तरी तुम्हाला कसा होतो. म्हणजे आज खरं तर मी राष्ट्रवादी युवकचा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून काम केलं. मी 358 तालुक्यात 2 वेळा जाऊन आलो. मी महाराष्ट्रातल्या 288 मतदारसंघात 4 वेळा जाऊन आलो आणि पार गडचिरोलीपर्यंत मी 13 वेळेला गेलो. पण त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की आमदारकी कशासाठी असते, तर आमदारकी ही सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात बदल घडवण्यासाठी असते. आमदारकीच्या माध्यमातून लोक काय करतात, एखादी आमदार लोक एखादी MIDC करतात आणि त्या MIDCच्या माध्यमातून आपल्या